भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साईबाबा संस्थान संचलित साईबाबा कन्या विद्यालयात नुकतीच साजरी करण्यात आली आहे. बालिका दिन व शिक्षण दिन म्हणून साजऱ्या होणाऱ्या या दिवशी विद्यालयातील कला शिक्षक श्री राम पुंड यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवलाय. पन्नास गरजू विद्यार्थिनींना या बालिका दिनाचं औचित्य साधत त्यांनी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गंगाधर वरघुडे व इतर शिक्षकांच्या उपस्थितीत हे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय.
विद्यालयाचे चित्रकला शिक्षक श्रीयुत पुंड सर हे आपल्या विद्यालयातील काही गरजू हुशार अशा विद्यार्थिनींना काही वस्तूंचं वाटप करणार आहेत.
सन्माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थिनींनो, आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जन्मदिवस. स्त्रियांच्या जीवनातील तो क्रांती दिवस आहे. कारण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले जर जन्माला आल्या नसत्या तर तुम्ही शिकल्या असत्या का, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये हा क्रांती दिन आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला मोठ्या मोठ्या पदावरती ज्या स्त्रिया गेलेल्या आहेत त्याचं सर्व श्रेय हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जातं. तर मी आपल्या विद्यालयामध्ये पाचवी ते आठवीचे ज्या विद्यार्थिनी आहे वर्गामध्ये गेल्यानंतर आजपर्यंत कोणी साहित्य घेतलेलं आहे का नाही, शैक्षणिक साहित्य, चित्रकला साहित्य ते पाहिलं आणि ज्या ज्या मुलींनी घेतलेलं नव्हतं त्यांना जवळ घेऊन चौकशी केली, तुझे वडील काय करतात, तुझी आई काय करते, कशा प्रकारे हे सगळं शक्य होतं का नाही, आणि त्यामुळे हे घेऊ शकत नाही, पगार झालेला नाही आहे, अशा पद्धतीने ज्यावेळेस त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस मग मी त्यांना माझ्यातर्फे एक पन्नास मुलींना, पन्नास मुली निघलेल्या आहेत पाचवी ते आठवीमधून, अत्यंत गरीब मुली, पन्नास मुलींना चित्रकलेची वही आणि रंग देण्याचं मी ठरवलेलं आहे.